नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण लग्न पंक्तीमध्ये बनवला जातो त्याच चवीचा मठ्ठा बनवणार आहोत. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की उन्हाळ्यामध्ये taak किंवा वेगवेगळ्या प्रकारचे मठ्ठ्याचे प्रकार आपल्या शरीराला थंडावा देतात. त्यातलाच एक प्रकार म्हणजे लग्न पंक्तीमधला आज आपण मसालेदार मठ्ठा बनवणार आहोत. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे एक मिक्सरचं छोटं भांडं घेतलं आहे. यामध्ये अगदी थोडीशी स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घ्यायची. त्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धी हिरवी मिरची घालायची आहे. हिरवी मिरची बेताची घाला, नाही तर मठ्ठा तिखट होऊ शकतो. थोडीशी पुदिन्याची पानं क्रश करून टाकली आहे. फ्रेश पुदिना असेल तर एक 4-5 पुदिन्याची पानं घ्यायची. त्यानंतर या ठिकाणी मी 1 इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहे. आलं अवश्य घाला, त्यामुळेच या मठ्ठ्याला खूप छान चव येते. थोडंसं पाणी टाकून आधी आपण याला असं फिरवून घेणार आहोत मिक्सरवर. आणि मग यामध्ये 1 कप घरचं मी फ्रेश दही टाकलं आहे. दही घेताना खूप जास्त आंबट दह्याचा वापर करू नका, फ्रेश दही घ्या शक्यतो. यामध्ये आता 1 चमचा साखर, चिमूटभर काळी मिरी पावडर, पाव चमचा काळं मीठ, रेग्युलर मीठ चवीनुसार टाकायचं आहे आणि पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकायची आहे. पाणी न टाकता मी सुरुवातीला हे मिक्सरवर अगदी बारीक फाईन असं फिरवून घेणार आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता बघा, हे मी एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे. हे मिश्रण खूप घट्ट आहे, तर यामध्ये मी साधारण 2 ग्लास इतकं पाणी टाकलं आहे. तुम्हाला मठ्ठा कितपत घट्ट पातळ असं हवा त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त थोडंफार करू शकतात. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. या स्टेजला थोडीशी चव घेऊन बघायची मठ्ठ्याची, जर तुम्हाला काही मसाले कमी वाटले तर ते ॲड करायचे आहे. तर मी यामध्ये पुन्हा थोडंसं चवीनुसार मीठ, काळं मीठ टाकलेलं आहे आणि थोडीशी भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकली आहे. याला छान मिक्स करायचं आणि 2-3 बर्फाचे क्यूब टाकणार आहे, त्यामुळे हा थंडगार प्यायला खूप छान लागतो. बर्फ मात्र बेताचा टाका, नाही तर मठ्ठा अजून थोडा पातळ होऊ शकतो. तर आता मी ग्लास डेकोरेशनसाठी एका डिशमध्ये कश्मीरी लाल तिखट पावडर आणि काळं मीठ मिक्स करून घेतलं आहे. ज्या ग्लासामध्ये आपल्याला मठ्ठा सर्व करायचा आहे त्यामध्ये मी अशी ही रिंग घोळवून घेणार आहे मठ्ठ्यामध्ये. आणि हे बघा, अशा प्रकारे हे आपल्याला या ग्लासाला लावून घ्यायचं आहे. दिसायला छान दिसतं. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर करा, नाहीतर स्किप केलं तरीही चालेल. आणि थंडगार मठ्ठा सर्व करायचा आहे. तुम्हीसुद्धा असा करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.